Lokvani news, जनसामान्यांचा आवाज.
मुखेड देगलूर मार्गावरील एकलारा ते केरूर दरम्यानचा रस्ता गेल्या 10 वर्षांपासून अत्यंत खराब, धोकादायक झाला आहे. यामुळे या रस्त्यावर अनेक अपघात व मृत्यूचे प्रकार घडले असून या मार्गावरून प्रवास करणं दुचाकी, चारचाकीस्वारांसह रुग्णांसाठीही जीवघेणं ठरत आहे. शासन व प्रशासनाला वारंवार मागण्या, निवेदने, पाठपुरावा करूनही रस्त्याचे काम सुरू न झाल्यामुळे या पार्श्वभूमीवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने जिल्हा प्रमुख बबनराव बारसे यांच्या नेतृत्वाखाली आज एकलारा येथे एक अनोखं होम हवन आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनात मंत्रोच्चार करत 51 पदाधिकाऱ्यांनी ईश्वरचरणी प्रार्थना केली की शासनाला सद्बुद्धी यावी व रस्त्याचे काम तात्काळ सुरू व्हावे. यावेळी जिल्हा प्रमुख बबनराव बारसे, सहसंपर्क प्रमुख भागवत जाधव, उपजिल्हा प्रमुख भालचंद्र नाईक, महेश पाटील, नांदेड तालुका प्रमुख सुनील पाटील कदम, मुखेडचे तालुका प्रमुख उमेश पाटील आडलूरकर, नांदेड शहर संघटक पिंटू सोनपे, विधानसभा मतदारसंघ प्रमुख मन्मथ खंकरे मुक्रामाबादकर, मुखेड शहर प्रमुख शंकर चिंतमवाड, विधानसभा संघटक शंकर पिटलेवाड, युवासेना तालुका प्रमुख बालाजी पाटील, योगेश मामिलवाड, देगलूर युवासेना प्रमुख भागवत पाटील सोमोरकर, सामाजिक कार्यकर्ते धनाजी जोशी, शिवाजी सोनकांबळे, समन्वयक सौ सुनीताबाई वडजे, उपतालुका प्रमुख विजय मंगलगे, शिवराज भुरे, जब्बार शेख यांच्यासह अनेक शिवसैनिक, शेतकरी, शेतमजूर, ग्रामस्थ मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. आंदोलनानंतर तहसीलदारांना रस्त्याच्या दुरुस्तीसाठी निवेदन देण्यात आले. या आंदोलनाचं आयोजन तालुका प्रमुख उमेश पाटील आडलूरकर यांनी यशस्वीपणे पार पाडलं. उपस्थित सर्व नेत्यांनी आपल्या भाषणांतून रस्त्याच्या दुरवस्थेवर संताप व्यक्त करत लवकरात लवकर रस्त्याचे काम सुरू न झाल्यास आणखी तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही दिला.
आज मुखेड कंधार विधानसभेच्या वतीने एकलारा ते मुखेड, एकलारा ते देगलूर या रस्त्यावर मुखेडचे शिवसेना तालुका प्रमुख उमेश पाटील, भालचंद्र नाईक यांच्या नेतृत्वाखाली आज जे होम हवन कार्यक्रम एकलारा या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. हा कार्यक्रम, होम हवन कार्यक्रम याकरिता ठेवलेला आहे की शासन कुठंतरी जागी व्हावं. 5 वर्षापासून जो रस्ता बंद आहे तो चालू व्हावा आणि लोकांची जी मागणी आहे मावेजाची, ते शेतकऱ्यांना सुद्धा मावेजा भेटावा, याकरता आजचा हा होम हवन कार्यक्रम आहे. आणि हा होम हवन कार्यक्रम करूनही शासन जर त्वरित हा रस्ता एक महिन्याच्या आत जर चालू नाही केला तर येणाऱ्या एक महिन्याच्या नंतर आम्ही PWD ऑफिसला हे होम हवन म्हणजे शिवसेनेची स्टाईल नाही. आम्ही एक महिन्याच्या नंतर PWDला दाखवून देऊ की आमचा होम हवन ओरिजिनल कसा असतो तो. आम्ही एक महिन्याच्या नंतर PWDला करून दाखवल्याशिवाय राहणार नाही आणि या शेतकऱ्यांना मावेजा भेटून दाखवल्याशिवाय राहणार नाही आणि हा रस्ता चालू करून देणारच.
आजच लोकवाणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.